आपण आहोत आता वरुडे गावात. वरुडे गाव म्हणजे खेड-आळंदी विधानसभा मतदारसंघ. दिलीप अण्णा मोहिते पाटील येथे आहेत, त्यांच्या विरुद्ध बाबाजी काळे आहेत. सर्वांना अपेक्षित लढत होती तिरंगी, ती तिरंगी लढत नाही आता अतुल देशमुख यांनी माघार घेतल्यानंतर. तर आता ही सरळ सरळ लढत जी आहे ती दिलीप अण्णा मोहिते विरुद्ध बाबाजी काळे. बाबाजी काळे हे महाविकास आघाडीतर्फे मशालीतर्फे उभे उभे आहेत आणि दिलीप अण्णा हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यातल्या त्यात महत्वाचं सांगायचं म्हटलं तर जवळजवळ खडक पुणे जिल्ह्यात एक दोनच जागा मिळाल्यात महाविकास आघाडीतर्फे मशालीला. त्याच्यात ही जागा येते एक आणि एक कोथरूडची येते. तर इथे मशालची काय परिस्थिती आहे ही आपण थोडं समजून घेऊया.
त्याला विचारतो, मी पत्रकार आहे, मला नाही बोलता येत.
नमस्कार.
नमस्कार सर.
काय आता इथं विधानसभा आली आहे, कुणाची हवा आहे?
चालते सर, जे आमच्या मागासवर्गीयांसाठी म्हणजे जे नेते उभे राहतील आमच्या पाठीमागे त्यांना आमचं सहकार्य असणार आहे.
आपण आता निवडणूक तर आली आहे, कुणाकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
हो. चालतंय, जे म्हणजे आमच्या जे मागासवर्गीय लोक असतात त्यांना ज्यांचं सहकार्य इथून पाठीमागं पण झालेलं आहे, आता पण चाललेलं आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही ठाम उभं राहणार आहे.
कोण आहे आता आमदार कोण आहे?
आमदार म्हणजे आता बाबाजी काळे असतील किंवा दिलीप मोहिते पाटील असतील.
आता याच्यात तुमचं कल कोणाकडे?
आता आमचं म्हणजे आमचं असं कल नाही, म्हणजे जे आमच्या पहिल्यापासून आमच्या सहकार्य केलेले आहे ना, त्यांच्या पाठीमागे आम्ही ठाम राहणार.
ज्यांना तुमचं सहकार्य आहे, त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठाम आहेत. बाबा नमस्कार, निवडणूक आली का?
हा, बरं मग.
कोण आहे आता उमेदवार कोण इथं?
काय सांगता नाही आपल्याला.
असं कसं इथं बसताय, माहित तर पाहिजे. कोणाची चर्चा आहे जास्त?
मला आपल्याला माहितीच नाही, काय सांगू.
बाबा गाडी पाहून थोडे वायबल दिसत आहेत, थोडे थोडे कार्यकर्ते आहेत.
नाही हो, घाबरू नका, घाबरू नका. काही होते, काही होत तिथे, काही नाही टेन्शन नाही घेऊ.
नाही नाही, थोडे कार्यकर्ते आहेत. हाच मतदारसंघ
हा,
कुठे झाले
प्रचाराला आम्ही प्रचार करतोय.
आता? अण्णांचा तापा गेला बहुत. काय आता काय अण्णांची परिस्थिती?
अण्णांची जबरदस्त आहे.
आता असं सांगितलं, एक मिनिट तुम्हाला बोलायचं. असं सांगितलं जायचं की सरळ सरळ लढत झाली तर दिलीप मोहितेंना टफ जाती निवडणूक, तिरंगी जर झाली असती तर कुठेतरी फायदा झाला असता. तर काय परिस्थिती आहे?
नाही नाही, हे विरोधक बोलतात फक्त, नाही तर अण्णा वनडे.
विरोधकांचं म्हणणे आहे, अण्णांचं जे मतदार आहे, अण्णांचे जे कार्यकर्ते त्यांचं काही म्हणणे नाही, एकाशी एक नाही, काय नाही, काय नाही, वनडे अण्णा आहे आणि अण्णा 100% निवडून येणार आहे.
कशाच्या जीवावर?
कशा विकास, सगळे रस्ते हे काय आहे? या गाडगवाडीला मी काहीतरी 96-97 दूध घालीत होतो. हा रस्ता जर गाडी खाली जर उतरावली तर गाडी आता या लोकांना माहिती असेल, इथल्या लोकांना गुलाबी दूध होतं. कोण आहे घेतलं शाळेचं गुलाबी दूध होतं माहिती ना? या शाळेला मी 96-97 दूध घालीत होतो. तर इथं परिस्थिती अशी वेगळी होती की डबल गाडी आली तर गाडी बसत नव्हती, रस्ता सुद्धा नव्हता.
रस्ताच नव्हता इथे.
रस्त्याच्या जीवावर अण्णांच्या पाठीमागे आहेत. इथे आपण थोडे तर ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थांची काय परिस्थिती आहे थोडी समजून घेऊया. दादा नमस्कार. आता निवडणूक आली,
निवडणूक आली.
दोन उमेदवार आहेत रिंगणात. काय आता काय गावचे प्रश्न आहेत, त्या काय अपेक्षा आहेत, काय परिस्थिती आहे?
गावाचा प्रश्न महत्वाचा आहे पाणी. मूलभूत सुविधा जी पाणी आहे ना, ते आजपर्यंत कोणीच सोडवलेलं नाही. म्हणजे जी मूलभूत गरज आहे शेतकऱ्याची, आणि सगळ्यात हा जो वरुडे हे गाव आहे ना, एवढं मागासलेलं गाव आहे ना की सगळ्याच बाबतीत तुमचे आरोग्य म्हणा, शाळा म्हणा आणि दुसरी गोष्ट पाणी, एवढ्या बाबतीत आहे ना पूर्णपणे मागासलेलं आहे.
आता ह्या पंचवार्षिकला तरी हा प्रश्न सुटेल की नाही, काय अपेक्षा आहे की नाही?
काय माहित नाही.
हम्म?
जी पाण्याचा प्रश्न आहे तो मोठा गहन प्रश्न आहे आणि सगळ्यापेक्षा आहे ना त्यांनी पाणी द्यावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शेतकऱ्याला पाणी पाहिजे.
आंबेगावचे राजकारण
वीज आणि पाणी ही महत्वाची गोष्ट आहे.
आंबेगावचे राजकारण पाण्याभोवती फिरत आहे. इथे याही गावचा प्रश्न पाण्याचाच आहे. दादा नमस्कार, काय सांगाल?
आमचं काय नाही, आम्हाला काहीच नाही आमचा प्रश्न.
नाही काय इथं प्रश्न काय? दादा काय सांगाल?
पाण्याचा प्रश्न आहे काय?
आता काय
पाण्याचा प्रश्न आहे, शाळा शाळा.
मग आता कोणाकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
आता कोण देतील ते तेवढं खाऊ इथं.
कोण आहेत आता इथं, कोण आहेत
मोहिते.
अजून?
दुसरं नाही कोणी येणार, मोहिते.
मोहितेच. काय आता विधानसभा आली पण नमस्कार.
नमस्कार.
आता काय इथं ह्या विधानसभा मतदारसंघात तुम्हाला काय तर चर्चेचे मुद्दे वाटतात जास्त?
चर्चेचे मुद्दे म्हणजे कसे आहे की इथं हमी भाव नाही आहे, लोकांना शेतकऱ्यांना इथं पाणी नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की ते हमी भाव नाही दिला तरी चालेल, परंतु या भागामध्ये पाणी फिरलं पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पिण्याला पाणी नाही. इथं दुष्काळग्रस्त हा भाग आहे, 12-13 जी गावं आहेत ही 12-13 गावं ही दुष्काळग्रस्त गावं आहेत. इथं पाणी नाही, प्यायला पाणी मिळत नाही, जनावरांना चारा मिळत नाही, अशी परिस्थिती अवस्था आहे या ठिकाणी. त्यामुळं या ठिकाणी जो पाणी आणील खरा, या लोकांना, शेतकरी लोकांना पाणी देईल, त्याची पूजा केली जाईल बघा, तुम्हाला सांगतो इथं.
मग आता तर निवडणूक आली, निवडणुकाच्या तोंडावर तर दोघंही आश्वासित करत असतील तुम्हाला.
आता आश्वासित नाही, आश्वासित करतात तर त्यांचं कामच आहे, ते करणार. आणि जे आता समजा हे आमदार आले होते, आमदार हे जे हे खरंच बोलतात ते आणि त्यांचं ते काम ते करू शकतात. ते त्यांनी जर समजा आश्वासन दिलं तर ते करू शकतात काम. दुसरा तुल्यबळ तो बी काळी आहे, त्यामुळे या आता सध्या दोन्ही तुल्यबळ आहेत, त्यामुळं कोणाचं नक्की काय होईल काही सांगता येणार नाही आज तरी या.
दोघेही तुल्यबळ आहेत, दोघांचं काय होईल ते आज तरी सांगता येणार नाही. परंतु पाणी प्रश्न जो आहे, पाणी कुणीतरी जो आणल त्याला मात्र हे लोक नक्की पुसतील, असा या सर्वसामान्य जनतेचा सूर येतोय. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.